आणि ते बाबासाहेब म्हणाले ना, सगळे सोंग करता येतात, पैशाचं सोंग करता येतं. तसं थोडंसं जगण्यासाठी धडपड चालू आहे, बाकी काही नाही आपल्याकडे.
मुलं काय शिकतात आता?
एक मुलगा 11वीला आहे आणि एक आता परीक्षा देतो दहावीची.
कसली?
दहावीचीच परीक्षा देतो आता यंदा.
अच्छा, बरं.
मी 2012ला शिंदखेडला आलो होतो, तिथं पण आपलं व्याख्यान मी ऐकलं होतं पहिल्यांदा.
बरं.
तर आमच्यासोबत काही मराठी मित्रमंडळी वगैरे आहेत, ते म्हणजे आपण जाऊ शिंदखेडला 12 जानेवारीला.
अच्छा. बरं.
तर मग सहकुटुंबासहित आम्ही पत्नीला वगैरे घेऊन तिथे आलो होतो.
अरे वा. मी 12, 13, 12, 13, 14, 3 वर्ष सलग केलं होतं.
ते ह्याच्यावर पुष्पवृष्टी झाली होती बघा.
14 नंतर मग नाही, हळूहळू प्रवासच माझा.
2012ला काहीतरी पुष्पवृष्टी झाली होती आपल्या सत्यपाल महाराजावर, असं काहीतरी कार्यक्रम होता.
सत्यपाल महाराज बऱ्याच वेळा यायचे.
हां,
ते चांगलं, माझं त्यांचं चांगलं संबंध. त्यांच्या एका पुस्तकाला मी प्रस्तावना पण दिली आहे.
बरं वाटतं. तुम्ही जे एक वैचारिक जे टीम तयार झाली या महाराष्ट्रामध्ये, एक ऊर्जा मिळते, एक वेगळी ताकद मिळते.
केला प्रयत्न माझ्या परीनं मी,
हम्म.
तुमच्यासारख्यांची साथ मिळाली.
नाही, आपण म्हणालात ना की दरवाजा तर मोडेल एक वेळेस किंवा आपण तर संपू, नाही का? हा व्यवस्थेचा जो दरवाजा आहे त्याला एकत्र येऊन हे करावं लागेल, नाही का? हा जो दरवाजा करून ठेवलेला आहे त्याला मोडायचा आहे किंवा संपवायचा आहे तर सगळी ऊर्जा एकदा लावावी लागेल. आणि आपण दुसरंही सांगितलं एक की एखाद्या वृक्षाला जर उन्मळून विषमतावादी जर वृक्ष इतका स्ट्रॉंग असेल तर आपल्या हाताने एक वाळू फक्त घेऊन जा, एखाद्या दिवशी समतेचा वारा येईल सुसाट्याने आणि त्याला उन्मळून टाकेल. आपापल्या पद्धतीने ते एक एक मूठ जरी आपण घेतली, काढली त्याच्या खालची, तरी तो वृक्ष उन्मळून पडणार आहे एका दिवशी.
हम्म.
निराश होण्याचं काही कारण नाही.
अगदी बरोबर.
आणि तिकडच्या चांपेक्षा जे रत्नहरित हा हे आहे ते कधीही आपल्याला प्रिय वाटू शकणार नाही. इकडची माती पण चांगली आहे, म्हणून सदैव ही माती जपायला.
बरोबर असं मानत आलो नेहमी. म्हणून तिकडच्या कुठल्याही मंचावर जाण्याचा आम्हाला कधी मोह नाही झाला.
तीच गोष्ट तुमचं वेगळं पण दर्शवते ना. मामा पण आता खूप थकले.
पण नव्वदीला आले ना.
हो.
तुमच्यापेक्षा वडील आहेत का? अच्छा.
6-7 वर्षांनी त्यांनी खूप संघर्ष केला.
म्हणजे एका वाक्यात सांगायचं झालं तर बाबासाहेबाच्या नंतर जे काय राहिलं होतं, शिक्षणाने जी पिढी शिकली त्याला सुसंस्कारित करण्याचं काम मला माझं स्वतःचं मत आहे ते मामा आह त्या सगळ्या मंडळींनी केलं असं मला वाटतं.
आमच्या परीने आम्ही प्रयत्न केला.
म्हणजे जी शिक्षित झाली होती त्याला सुसंस्कारित करण्याचं जे रूप द्यायचं होतं.
जेवढी आपली जबाबदारी आहे तेवढी आपण पार पाडली पाहिजे असं वाटलं.
आकार.
संघर्ष करावा लागला, खूप टीका झाली, हल्ले झाले कार्यकाळामध्ये. पण आपण धरलेला मार्ग सोडायचा नाही हे फक्त ठरवलेलं होतं आणि ते पाळलं.
साहित्य.